साखरेचं खाणार त्याला देव देणार अशी म्हण आहे, पण आता साखरेचं खाणार त्याला महागाईचा चटका बसणार असं म्हणावं लागणार आहे. कारण साखरेच्या एमएसपीमध्ये केंद्र सरकार वाढ करण्याच्या विचारात आहे. 2019पासून साखरेच्या किमान आधारभूत किमतीमध्ये सरकारनं वाढ केलेली नाही, त्यामुळं आता थेट किलोमागं 11 रुपयांनी दर वाढण्याची शक्यता आहे. साखर कारखान्यांना त्यातून दिलासा मिळणार असला तरी सर्वसामान्य ग्राहकाला मात्र साखर खरेदी करताना महागाईची झळ बसणार आहे. 2019 नंतर साखरेच्या किमान आधारभूत किमतीत केंद्र सरकारनं वाढ केलेली नाही. सध्या साखरेची MSP 31 रुपये प्रति किलो आहे. शेतकरी संघटना आणि साखर कारखान्यांच्या मागणीनुसार केंद्र सरकार आता MSP वाढवण्याच्या तयारीत आहेत. त्यानुसार साखरेची किंमत 31 रुपये प्रति किलोवरून 39 रुपये 14 पैसे ते 42 रुपये प्रति किलो होण्याची शक्यता आहे. साखरेच्या किमान विक्री मूल्यामध्ये वाढ केल्यास त्यातून देशातील साखर कारखान्यांना दिलासा मिळेल आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ होईल. पण त्याचवेळी साखरेचा दर प्रति किलो 11 रुपयांनी वाढणार असल्यानं गोड खाणं सर्वसामान्यांना परवडणार नाही. शिवाय चॉकलेट, बर्फी, मिठाई यासह साखरेच्या सर्व पदार्थांना दर वाढवण्याशिवाय पर्याय असणार नाही. साखरेच्या दरातील एवढी मोठी दरवाढ सर्वसामान्य जनतेला मान्य होणार नाही, त्यामुळे देशात आंदोलनाचा आणखी एक विषय निर्माण होऊ शकतो.